KANHAN police station अंतर्गत टेकाडी पुलाजवळ उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड आणि त्यांच्या पथकाने अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या 12 चाकी टिप्परला पकडून 2 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळून 30,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. शुक्रवारला उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड आपल्या पथकासह KANHAN परिसरात पेट्रोलिंग करीत असताना जबलपूर ते Nagpur राष्ट्रीय चारपदरी महामार्गाने KANHAN मार्ग Nagpur कडे 12 चक्का टिप्पर येताना दिसला. पोलिसांनी टेकाडी पुलाजवळ ट्रकला थांबवून पाहणी केली असता ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात वाळू दिसून आली. ट्रक चालक महेश नेवारे, क्लीनर मयूर मेश्राम यांना वाळू वाहतुकीचे रॉयल्टीची विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की वाळू मध्य प्रदेशातून आणली असून वाळू रॉयल्टी दाखवली असता ती रॉयल्टी 7 जूनच्या पहाटे 3:15 वाजेपर्यंत वैध होती. या कारवाईत पोलिसांनी 2 आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याजवळून 30,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून KANHAN पोलीस स्टेशनला पोलीस हवालदार मुकेश दिगांबर रामेलवार यांच्या तक्रारीवरून 2 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास KANHAN पोलीस करीत आहे. maharashtra TV 24 साठी ऋषभ बावनकर, KANHAN.